नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खास आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, दुपारचा एक वाजला आहे आणि मी चाललो आहे आज मंत्रालयात. मंत्रालयात जाण्यासाठी प्रवेश कसा मिळवायचा हे माझ्या आलेल्या अनुभवातून तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, मंत्रालयात जाणं खूप सोपं आहे. मंत्रालयाच्या गार्डन गेटकडे जाऊन आपण पास काढू शकतो. भली मोठी लाईन असते, परंतु आपण Diji Pravesh ॲपच्या आधारे तुम्ही आपला पास लगेच मिळवू शकता. त्यासाठी आपल्याला play Storeला जाऊन Diji Pravesh डाउनलोड करा. आपला मोबाईल नंबर, पूर्ण नाव टाका. हां, परंतु तो मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे. ही माहिती टाकल्यावर आपल्या चेहऱ्याचा एक फोटो द्यावा लागतो. त्यानंतर आपण कशासाठी जात आहोत, कोणाला भेटण्यासाठी जात आहोत, कोणत्या कामासाठी जात आहोत ही माहिती टाकावी. ओके करावं. त्यानंतर स्कॅनर येतो, तो प्रवेश पास खिडकीवर दाखवून आपल्याला I D मिळतो. I D मिळाल्यानंतर अशा लाईनमध्ये आपल्याला उभं राहावं लागतं. बरोबर दोन वाजता आपल्याला आत सोडायला सुरुवात होते.
हां साहेब, लाईनमध्ये आहे हा बाहेर आम्ही. हो ठीक आहे.
ट्रॅकवरून जायचं आहे. कॅमेरा लावलेला आहे. इथून हे Diji Pravesh आहे आणि इथून येण्याचा रस्ता आहे. Diji Pravesh या गेटमधून तुम्हाला आत लाईनमध्ये सोडलं जातं. आपल्या बॅग किंवा आपल्याला व्यवस्थित चेक करूनच आतमध्ये प्रवेश आपल्याला दिला जातो.
आतमध्ये एंट्री भेटत नव्हती,
हा
त्याच्यामुळे तुमच्या व्यवस्थित बोलता नाही आलं. पहिल्या माळ्यावर आलं. सावंत साहेब आहेत. सावंत साहेब, सावंत साहेब, उदय सामंत साहेब.
इकडे हे सगळे मंत्री लोकांचे केबिन्स आहेत, मंत्रालयाचे ऑफिस आहेत. हे गुहागरवरून आलेत, स्वतःचे कामधंदे सोडून फक्त वाडीच्या कामासाठी. केवढी तळमळ आहे या लोकांना आपल्या वाडीसाठी. हे हे कळू दे, हे कळू दे. आणि इथे आम्ही जाणार आहोत. जिथे आपल्याला जायचं आहे तिथे आपल्याला नोंदणी करावी लागते. त्यानंतर माहिती भरून आपल्याला द्यावी लागते. नंतरच आपल्याला मुख्य ठिकाणी बसावयास परवानगी मिळते.
आता आतमध्ये येण्याची अडचण भरपूर झाली. आता कोणाच्या संमतीने किंवा पूर्वी कसं आम्ही जरी गेलो ना तरी जमत.
मित्राने आता चहासाठी चहा पाहिजे म्हणून ऑर्डर केली आणि खरंच इथे सुविधा चांगली आहे. मित्रांनो, पाणी मिळालं, आता चहासुद्धा येणार आहे थोड्या वेळाने.
तुमच्या ना बसू दे.
आणि मला चहा मिळाला आता.
ते चहा पण ते आतमध्ये सध्या आतमध्ये साखर आहे खाली. बोट टाकायला
फायनली आमचं काम झालं आहे, आम्ही निघालो आहे. ही सात मजली इमारत आहेत आणि मंत्रालयामध्ये मंत्र्यांचे कार्यालय आहेत. तसेच प्रशासकीय कामकाजाशी संबंधित अनेक सहकारी विभागसुद्धा आहेत. मित्रांनो, आतून मंत्रालय कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतोय.
करून सांगतोय मला ते भेंड्याचा भेद बोलले होते.
हा हा कठीण काही नाहीये, ते होऊन जातं.
ना तर ते बरं नाही वाटत. तुम्हीच करा आणि आम्ही त्याचं स्टेटस ठेवू. भारी ना अगदी.
असं वाटतंय की ते चालतोय.
हो चालतंय सर. हा पक्षी पण बघ.
तो बस साप आहे, बर्ड्स आहे, पूल इथे उडतोय.
नाही आता आले ते आता आले ते घुसले कसे?
आणि हा आहे बाहेरचा परिसर आहे.
काय होतं काय ड्रॉबॅक त्या दिवशी मी कमांड.
अशा प्रकारे आपण आतून फिरून आल्यानंतर आपल्याला जे I D दिलेला आहे त्या I D अशा पेटीमध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि नंतरच आपण पुढे यायचं आहे. मित्रांनो, ते कोणीही घरी घेऊन येऊ नये. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल बटन मात्र नक्की दाबा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया.